ना बोनस ना भत्ता भीक मागते सत्ता, ना बोनस ना भत्ता भीक मागते सत्ता, लाल दिवे बाकी आणि सरकार बेपत्ता, लाल दिवे बाकी आणि सरकार बेपत्ता. खरं म्हणजे आता लाल दिवे पण गायब झालेले, पण ही कविता आठवण्याचं कारण असं की तर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आज सरकारच्या तिजोरीमध्ये किती खडखडाट आहे त्याचं जाहीर वाचन पत्रकारांसमोर केलं आणि या निमित्तानं या दिवाळीमध्ये आनंदाचा शिधा वाटला जाणार नाही असंही त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. त्यामुळं एका बाजूला महापुरामुळे हैराण असलेले शेतकरी स सरकारकडे मोठ्या आशेने बघत आहेत, मदतीची मोठी घोषणा होईल असं त्यांच्याकडं त्यांचं म्हणणं आहे, पण या सगळ्या गडबडीमध्ये आनंदाचा शिधाच मिळणार नाही दिवाळीमध्ये, ही एक वाईट बातमी आत्ता पुढे येत आहे. दुसऱ्या बाजूने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीसुद्धा काही दिवसांपूर्वीच असं विधान केलं की सगळी सोंगं करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. त्यामुळे आधीच अडचणीत असलेला शेतकरी जेव्हा मदतीची याचना करत आहे आणि सरकार त्यांचं रडगाणं गात आहे, विशेषतः लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारचं कंबरडं मोडलं असं वारंवार सांगितलं जात आहे, प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे. आणि ऐन दिवाळीच्या तोंडावरती या लाडक्या बहीण योजनेच्या सगळ्या अंमलबजावणीसाठी आता पती आणि वडिलांचासुद्धा के वाय सी करायला सरकारनं बंधनकारक केलं, कारण त्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना आता वगळण्या वगळण्याची एक प्रक्रिया सुरू झालेली आहे. या सगळ्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. सरकार खरंच आर्थिकदृष्ट्या खूप अडचणीत असेल तर बळीराजाचं काय होणार आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं असेल, आणि ऐन भाऊबीजेलाच जर लाडक्या बहिणींना दूषणं दिलं जात असेल तर भावांना बहिणींनी काय समजावं हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यावर आपल्याला बोलायचं आहे. नमस्कार, मी संजय वरकड. आपण News Yatra बघायला सुरुवात केलेली आहे. न्यूज यात्रामध्ये आज आपण चर्चा करत आहोत सरकारच्या आर्थिक परिस्थितीची, आणि ही चर्चा आपण जेव्हा करत आहोत त्यावेळेस राज्यामध्ये दिवाळी तोंडावर आलेली आहे. राज्यातच नव्हे तर देशात दिवाळी तोंडावर आली, परंतु आपण राज्याची चर्चा करत आहोत त्याच्यामुळे आपण राज्याचा इथं उल्लेख केलेला आहे. आणि या दिवाळीच्या तोंडावरच छगन भुजबळ यांनी असं सांगितलं आहे की आनंदाचा शिधा योजना जी आहे ती आम्ही यावेळेस राबवू शकत नाही, कारण आमच्या खात्याकडे पैसेच नाही. याच्या आधी अशाच पद्धतीनं अनेक मंत्र्यांनी सरकारच्या तिजोरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनीसुद्धा एक विधान केलं होतं की आमच्या खात्याचा पैसा दुसरीकडे वळवला जात आहे आणि त्यामुळे सुद्धा एक वाद तयार झाला होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मी आधी सांगितल्याप्रमाणे असं जाहीर केलेलं आहे की आमच्याकडं सगळी सोंगं करता येऊ शकतात, परंतु पैशाचं सोंग करता येऊ शकत नाही. याचा अर्थ सरकार प्रचंड आर्थिक अडचणीत आहे आणि सरकार अडचणीत असताना त्यांच्याकडं डोळे लावून आशेने जो बळीराजा बसलेला आहे त्यांनी नेमकं काय समजावं असा प्रश्न सर्वसामान्य लोकांनाही पडला आणि माध्यमकर्त्यांनाही पडलेला आहे. आपण मागच्या वेळी चर्चा केली तेव्हा साधारणपणे उद्या म मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना मदतीचं पॅकेज जाहीर होणार आहे. शेतकरी एकरी पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त मदत मागत आहे. जमिनी खरडून गेलेल्या आहेत महापुरांमुळे, तिथं वेगळे निकष लावावे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आनंदाचा शिधा नावाची योजनाच बंद होत आहे, तर मग शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल हा सुद्धा एक प्रश्न तयार झालेला आहे. या सगळ्या परिस्थितीवर खरं म्हणजे मात करता येऊ शकते, सरकार ती करेलही अशी आशा बाळगायला हरकत नाही, पण प्रत्यक्षात तसं घडलं पाहिजे ही सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. आज छगन भुजबळांनी वेगवेगळ्या पद्धतीने सरकार अडचणीत असल्याच्या मुद्द्यांवर बोट ठेवलेलं आहे. एका बाजूने मराठा समाजाचं आरक्षण, ओबीसी समाजाच्या आरक्ष आरक्षणाचं रक्षण, बंजारा समाजाचं आरक्षण आणि सगळ्याच आरक्षणाचे प्रश्न शिगेला पोचलेले असतानाच शेतकऱ्यांचा प्रश्नसुद्धा जातीच्या पलीकडे गेलेला आहे आणि तो मातीशी निगडीत असलेला प्रश्न सोडवण्यामध्ये सरकारसमोर मोठं आव्हान आहे आणि तिजोरीमध्ये मात्र खडखडाट आहे आणि सगळेजण ऐन दिवाळीच्या तोंडावर भाऊबीज जवळ आलेली असताना खरं म्हणजे सांगायला बरं वाटत नाही, पण लाडक्या बहिणींच्या नावाने बोटं मोडत आहेत आणि लाडक्या बहिणींना दिलेल्या पैशामुळं आपली अशी अवस्था झालेली आहे. खरं म्हणजे भाऊबीजेला जी ओवाळणी भाऊ देतात तर त्या ओवाळणीचा कधी उल्लेखही करायचा नसतो, पण वारंवार लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी योजना करून लाडकी बहीण योजना एका अर्थानं बदनाम करण्याचं काम हे सरकार स्वतःच करत आहे का, याचासुद्धा आता विचार करण्याची वेळ लाडक्या बहिणींनासुद्धा आलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जे पंचेचाळीस हजार कोटी रुपये दरवर्षी लाडक्या बहीण योजनेवर ख खर्च केले जात आहेत, त्याच्यामुळं आनंदाचा शिधा योजना बंद झालेली आहे का? पूरग्रस्त शेतकऱ्यांना छगन भुजबळांनी सांगितलं आहे की लाडका लाडक्या बहीण योजनेचा त्यांनी उल्लेख केलेला नाही भुजबळांनी, मात्र त्यांनी तिजोरीतील खडखडाटाचा स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. पूरग्रस्त भागातील लोकांना आनंदाचा शिधा दिला जाणार नाही का असा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ आमच्या यो खात्यामार्फत देणार आहोत. त्याच्या आधी काही लोकांनी एक मदतीचं किट पाठवलं, त्याच्यावर फोटो लावले वगैरे, त्याच्यातही बराच वाद झाला. पण छगन भुजबळांनी जे आनंदाचं किट होता त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, साखर, तेल आणि इतर अनेक दिवाळीला लागणाऱ्या सगळ्या जीवनोपयोगी वस्तूंचा संच असायचा, तो काही वाटता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे. त्याच्या आधी शेतकऱ्यांचा मदतीच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्या काही मागण्या होत आहेत त्याला निकष बदलता येणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी पण जाहीर केलेलं आहे. तरीसुद्धा एक आशा शेतकऱ्यांना येऊन पडलेली आहे की लाडक्या बहीण योजनेला मध्ये न आणता शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे.
राजकीय विधान करताना कदाचित मुख्यमंत्री उद्या हे सगळं साव सावरून पण घेतील, परंतु आज छगन भुजबळांनी सरकारची एका अर्थाने अडचण केलेली आहे का? आणि अडचण जर नसेल तर मग सरकारने छगन भुजबळांनासुद्धा सांगायला पाहिजे की तुम्हाला लाड आनंदाचा शिधा योजनेसाठी जर निधी कम कमी पडत असेल तर सरकार तो उभ उपलब्ध करून द्यायला तयार आहे, पण दिवाळीमध्ये जो नेहमीप्रमाणे आनंदाचा शिधा दिला जातो आहे तर तो तुम्ही परस्पर जाऊन जे जाहीर करत करत आहात की तो बंद करण्यात येत आहे, तर ते सुद्धा चुकीचं आहे. हे ही भूमिका सरकार घेईल का याकडे सुद्धा आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं म्हणजे आपण जी कविता आधी वाचली होती ती खरं तर काँग्रेस पक्षाच्या काळात लिहिलेली कविता होती, त्यानंतर लाल दिवे पण गेलेले आहे. पण आत्ताची परिस्थिती इतकी भयानक झालेली आहे की खरंच तिजोरीमध्ये पैसा आहे का सरकारच्या, आणि दिवाळीमध्ये सरकारचं दिवाळं निघालेलं आहे का, असा प्रश्न इथं उपस्थित करावा लागत आहे. आणि नाईलाज असतो का होईना, पण यावर चर्चा करणं आवश्यक आहे. कारण एका बाजूला दिवा दसरा येऊन गेलेला आहे. आपण बघितलं असेल की दसऱ्याच्या काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी राज्यभरामध्ये वेगवेगळ्या प्रश्नावर शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. ओबीसींचं आरक्षणाचं रक्षण करावं म्हणूनही आत्महत्या होत आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणूनही आत्महत्या होत आहे. शेतीमध्ये नापिकी वाढलेली आहे, पूरग्रस्तामुळे मुळं शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे, त्यामुळंसुद्धा आत्महत्या होत आहे. आणि ह्या सगळ्या आत्महत्या होत असताना अक्षरशः सरण रचलं जात असताना शेतकऱ्यांचं त्यावरती सुद्धा राजकारण होत आहे का, हा आजच्या आपल्याला चर्चेचा खरा महत्त्वाचा विषय आहे. आणि हे राजकारण जर टाळायचं असेल तर अशा छोट्या छोट्या योजना ज्या असतात, आनंदाचा शिधा नावाची जी योजना आहे ती भलेही तुमच्यासाठी लोकप्रिय असेल, परंतु एक योजना होती की ज्यामुळं सरकारचं एक उपस्थिती दिसत होती, सरकार कार्य कार्य कार्यरत आहे, सरकार खरं म्हणजे असं शब्द असाच शब्द वापरावा लागेल की आपण ज्या सरकार बेपत्ता झालेले आहे तर खऱ्या अर्थाने सरकार जिवंत आहे आणि सरकार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतं आहे. तर सरकारचा जो जिवंतपणा आहे तो तो या योजनेमधून दिसून येत होता. तीच योजना जर दिवाळीच्या तोंडावर बंद होत असेल आणि शेतकरी जर मदतीची याचना करत असतील तर शेतकऱ्यांना खरंच किती मदत शेत मिळणार आहे त्यावर सुद्धा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपण परवाच्या एका व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांना मदतीसाठी पन्नास हजारापेक्षा जास्त मदत देण्याची सरकारची तयारी आहे, पण त्यासाठीचे खालून जे रिपोर्ट आलेले ते ते आलेले नाही. पण सरकार केंद्राच्या मदतीची वाट न बघता ही मदत जाहीर करण्याची शक्यता मोदींच्या दौऱ्यामध्ये आहे असं सांगितलं जात होतं. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर जर नरेंद्र मोदी पुन्हा मुंबईत येत असतील आणि आनंदाचा शिधा नावाची योजना बंद होणार असेल त्यांच्या येण्याच्या आधीच काही दिवस, आणि पुन्हा शेतकऱ्यांच्या मदतीच्या बाबतीमध्ये सरकार ठोस निर्णय घेणार नसतील तर मुंबईमधल्या बुलेट ट्रेनच्या उद्घाटनाला, विमानतळाच्या उद्घाटनाला तशा अर्थाने काही अर्थच उरणार नाही, हे सुद्धा शेतकऱ्यांना कळून चुकलेलं आहे. विमानतळाचं विस्तारीकरण व्हायला पाहिजे, देशाचा विकास व्हायला पाहिजे, बुलेट ट्रेन धावला पाहिजे, परंतु आज शेतकरीसुद्धा जगला पाहिजे ही भूमिका सरकारला घ्यावी लागणार आहे. आणि लाडक्या बहीण योजनेच्या मुळे जर सरकारवर काही फार असा डोंगर कोसळणार असेल तर हे आपण म्हणत नाही, News Yatra म्हणत नाही, कारण सरकारमधले लोक जेव्हा स्वतः समोर येऊन वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी सांगत आहे, मी आधीच नावाचा उल्लेख केलेला आहे, नाही तर गैरसमज असा होतो आहे की लाडक्या बहीण योजनेला पत्रकारांनी विरोध केला किंवा विरोधकांनी विरोध केला किंवा सरकारमधीच काही लोकांनी, सरकारच या योजनेच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. कारण या योजनेच्या बाबतीतली कारणं देऊन जर शेतकऱ्यांची मदत अडवणूक अडवली जाणार असेल तर त्या बाबतीतसुद्धा दिवाळीच्या तोंडावरच निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनीसुद्धा आता समोर येऊन सडेतोड उत्तर देण्याची गरज निर्माण झालेली आहे की बाबा तुमच्या आमच्या घरामध्ये दीड दीड हजाराची तुम्ही मदत करता आणि शेतकरी जो मरणयातना सोसतो आहे त्यांना तुम्ही आमचे नावं जर सांगणार असाल तर आम्हाला ही मदत नको असं म्हणून खरंच लाडक्या बहिणीसुद्धा काही पुढे येण्याची शक्यता आहे का, यावरसुद्धा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण भावाने केलेली मदत म्हणून आपण त्याच्यावर अनेक विनोद होतात, अमुक काही गोष्टी मीम्स तयार होतात. कारण म्हणजे हे ते त्या तेवढ्यापुरतं ठीक आहे, परंतु ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे की लाडक्या बहिणींचा निधी हा जर सरकारसाठी डोकेदुखी ठरत असेल आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कारणं सांगितली जात असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः या बाबतीमधली सरकारची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. आणि दिवाळीच्या आधी लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमधलं त्यांचं सुस्पष्ट धोरण आहे. याच्यानंतर आम्ही लाडक्या बहीण योजनेचा कुठेही उल्लेख करणार नाही, तिजोरीवर बर्डन आलेलं ना आहे की याचा आम्ही उल्लेख करणार नाही, कारण आम्ही जेव्हा योजना जाहीर केली होती तेव्हा आम्हाला या सगळ्या गणिताची माहिती होती असं सरकारने जाहीर करावं. आणि याच्यानंतर किमान लाडक्या बहिणीला भाऊबीजेनिमित्त भले तुम्ही भाऊबीज दिवाळीचं त्यांना दीड हजार रुपये देऊ नका, पण एक शब्द द्या की आम्ही या लाडक्या बहीण योजनेचा पुन्हा आवर्जून असा लाडक्या बहिणींचा अपमान होईल अशा पद्धतीनं सरकारच्या वतीनं आणि सरकारमधील कोणताही मंत्री त्याचा उल्लेख करणार नाही याची हमी द्या. भले तुम्ही दीड हजार रुपये देऊ नका पण आम्हाला तुम्ही अपमान करू नका असं आता सांगण्याची वेळ सरकारला आलेली आहे. त्यामुळे सरकार नेमकं आनंदाच्या शिधाच्या बाबतीत काय निर्णय घेतो, शेतकऱ्यांच्या मदतीच्या बाबतीत निर्णय काय घेतो, लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतो यावर पण आपण लक्ष ठेवून असणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.